अरे वा आरती, तू मस्त, क्या बात है. ये
आलेच. आले.
मस्त वाटलं, मस्त अलभ्य लाभ.
हो ना.
खरंच आलीस ना, खूप खूप छान वाटलं हा आरती.
हो ना.
आज अगं वटपौर्णिमा आणि मला वाटलं नव्हतं तू आज येशील.
हं. हं.
मला वाटलं आरती मस्त सजून वडावर गेली असेल, बरोबर?
हं. नाही, मी आज कुठेही कुठल्याही वडाच्या पारावर अ, पूजा करायला गेले नाही.
गेली नाहीस. बसू आपण, मस्त गप्पा मारू.
चालेल हो.
आरती, मस्त पोहे, पाणी घे, छान चहा ठेवते आणि मग आपण वटपौर्णिमा या विषयावर मस्त गप्पा मारू.
चालेल ना.
तू खूप छान सांगशील मला.
हो. चालेल.
ओके, घे. तुला माझा चहा आवडतो ना?
सुंदर आणि खिचडीबरोबर चहा.
आरती, आपल्या या रूढी परंपरा किती सुंदर आहेत ना. वर्षभर किती सण येतात आणि त्यामुळे काही ना काही आपलं चालूच राहतं आणि वर्ष कधी संपतं हे समजतही नाही. तोच तोचपणा आपल्या आयुष्यामध्ये नसतो, ते ह्या सणांमुळे, बरोबर? पहिली काही वर्ष मी सुद्धा खूप छान उपास करायची, छान वडावर जायची, पूजा करायची. पण पुढे काळाच्या ओघात या गोष्टी मागे कधी पडल्या हे समजलंच नाही. देवावर अपार श्रद्धा आहे आणि विश्वास आहे, तो जे करेल ते चांगलं करेल, बरोबर? आरती, आज तू वटपौर्णिमेनिमित्त कुठे गेली नाहीस वडावर वगैरे?
नाही गं Ajita, मी कुठेही गेले नाही आणि खरं नाहीच जात मी.
कसं काय?
खरं तर सुरुवाती सुरुवातीला जात होते सासूबाईंबरोबर, पण त्याच्यानंतर नाही.
अच्छा, तू कुठेच जात नाहीस का ग?
अगं, किती तो पाऊस असतो. नेमका वटपौर्णिमा म्हणजे पाऊस.
पाऊस असतोच.
ते सुंदर सुंदर नटायचं, साड्या नेसायच्या आणि वडावर जायचं. त्या बायका आधी जाऊन आलेल्या असतात ना, ते गरे ठेवलेले असतात, आंबे ठेवलेले असतात, सगळे डोंगळे वगैरे साठलेले आणि ते पावसानं चिकचिक चिकचिक झालेलं आता नकोसं वाटतं. सुरुवाती सुरुवातीला जात होते, नटून थटून जायला मला आवडतं, तुला माहीत आहे.
बरोबर. एक नंबर.
<chuckles> पण मी आता नाही जात.
हो हो. आणि आरती, मग बाकी काहीतरी असं करणं, जसं आजकाल आपल्याला आवडत नाही तरीही पाहावं लागतं, फांद्या चक्क काटून घरी आणतात.
हां. हो, ते एक मला आवडत नाही. बरं, मी वडाच्या पारावर जात नाही म्हणून काय फांदी आणून नाही करत. बाकीचे आणतात ते पण आवडत नाही. पण प्रत्येकाला काय आपण थोपवू शकत नाही.
बरोबर.
एकीकडे तो कल्पवृक्ष, वटवृक्ष हा प्राणवायू देणारा म्हणायचं आणि त्याच्याच फांद्या तोडायच्या.
खरंच.
विक्रेते विक्री करण्यासाठी त्यांच्या धंद्यासाठी म्हणून आणणार, बायका घेणार.
बरोबर.
म्हणजे त्या इतका दुसऱ्या दिवशी कचरा होतो. आज इतकी सुंदर भावना असते त्याची आणि उद्या धुळीला मिळते असं मला वाटतं हं.
बरोबर. बरोबर.
प्रत्येक हं, म्हणायचं.
एकीकडे वृक्ष कापू नका, छाटू नका आणि हे काय?
हो.
खरंच खरंच हे योग्य नाही.
झाडे जगवा, झाडे लावा म्हणायचं आणि एकीकडे असं.
त्यामुळे मला तरी पटत नाही, म्हणून मी ना फांदी आणत ना वडावर जात कुठे.
मला खात्री आहे हे जरी तू करत नसशील ना तरी तुझं काहीतरी वेगळं असणार.
हं.
मग ते तू काय करतेस?
वेगळं म्हणजे काय? ना वडाची पारावर जाऊन पूजा करत, ना हे फांदीचं तुला म्हटले तसं फांदीची पण करत नाही, कारण मनाला पटत नाही. पण वटवृक्षासारखा भक्कम साथ देणारा माझा पती मला सदैव सात जन्म लाभावा लाभावा म्हणून मी त्याची प्रार्थना, त्याच्यासाठी देवासमोर उभं राहून प्रार्थना करते.
एक नंबर, एक नंबर.
होय ना? मला तरी मला असं पटतं आणि ह्यांचा पण त्याला नकार नाहीये की बाबा तू जाऊन वडावर पूजा कर असं. मी देवासमोर उभी राहून प्रार्थना करते बघ की घरासाठी जो सदैव राबत असतो, मुलाबाळांसाठी, घरासाठी, माझ्यासाठी, तो सदैव चांगला राहावा, त्यांचा आदर करते, त्यांना कुठं दुखलं खुपलं त्यांची सेवा करते. अगदी दाखवण्याएवढी नाही, पण त्यांना जेव्हा जेव्हा गरज लागते तेव्हा त्यांची सेवा करते आणि यातच मी सगळं मानते. असं असा पती सात जन्मच काय Ajita, जन्मोजन्मी लाभावा म्हणून मी देवासमोर प्रार्थना करते.
निश्चित.
ही माझी वटपौर्णिमा.
आरती, एक मैत्रीण म्हणून आपण कधी ना कधी भेटत असतो, कधीतरी एकमेकींच्या घरी येणं जाणं होतं.
हं. बरोबर. हं.
तुझा संसार बघून मला नेहमी असं वाटतं, आरतीने वडच नव्हे वडाच्या पारंब्या सुद्धा पुजल्या आहेत, म्हणून आमच्या भाऊजींसारखे तुला मिस्टर मिळाले, लाभले.
हं. हं.
आणि माझे पण खूप खूप शुभेच्छा, माझे खूप खूप आशीर्वाद आहेत की तुमचा संसार खूप छान चालू दे.
धन्यवाद. आहेतच. हो.
आरती, आज तू नेमकी माझ्या घरी लक्ष्मीसारखी आलीस, इतकं सुंदर बोललीस, तुझ्यामुळे अजून चार गोष्टी माझ्याही ज्ञानात भर पडली, मलाही छान वाटलं.
हां. हो. <chuckles> <chuckles>
कारण दुसऱ्याचं ऐकूनच आपण चांगलं वागत असतो.
बरोबर, खरंय.
आपलं वागणं चांगलं असू दे, वाईट असू दे, आपण दुसऱ्याचं पण चांगल्या गोष्टी घेत असतो. त्या मला मिळाल्या, खूप छान वाटलं.
मला खूप छान वाटलं, इतकं छान गप्पा मारायला मिळाल्या आणि मला हे माहीतच नव्हतं इतकं तू करतीयेस. मस्त.
आणि तुझी कन्सेप्ट फार आवडली आणि ती सर्वांना आवडली असणार, बरोबर?
चल बाय Ajita, निघते. हा, चल निघू.
हो, खूप छान वाटलं. ये परत अशीच.
<unintelligible>
मंडळी, माझ्या मैत्रिणीने आरतीने किती सुंदर अर्थ समजून सांगितला ना वटपौर्णिमेचा. एक दिवस फक्त वडावर जायचं, पूजा करायची, प्रार्थना करायची, उपास करायचा, यापेक्षा त्याच व्यक्तीसाठी आपण जितकं करता येईल तितकं करायचं. ते सण वार, भक्तिभाव या सर्वाच्या पलीकडे सुद्धा काहीतरी आपलं स्वतःचं असं असतं.
ती जशी वटपौर्णिमेला वडावर जाऊनच काहीतरी पूजा केली पाहिजे आणि उपास केला पाहिजे, यापेक्षा तिच्या नवऱ्यासाठी प्रार्थना करते, तिच्या नवऱ्याला कामात मदत करते, त्याचं दुखलं खुपलं पाहते, हे सर्वात जास्त चांगलं ना? तुम्हाला पटलं ना? मंडळी, वटपौर्णिमा सणानिमित्त केलेला हा ॲक्ट कसा वाटला नक्की सांगा. Thank you.